पुण्यामध्ये कोथरूड गोळीबारानं हादरलेलं आहे. गुंड निलेश घायवळच्या टोळीकडून गोळीबार करण्यात आलाय. गाडी साईडला घेण्याच्या वादातून गोळीबार करण्यात आला. गंभीर जखमीवर सध्या उपचार सुरू आहेत. बातमी पुण्यामधून आहे. पुण्यामध्ये गोळीबारानं कोथरूड हादरलेलं आहे. आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. बालाजी, पुण्यामध्ये गाडी बाजूला घेण्याच्या वादातून गोळीबार होतोय. पुण्यात नेमकं चाललंय काय? निलेश घायवळच्या टोळीकडून गोळीबार झाल्याचं कळतंय.
विक्रांत, नक्कीच मध्यरात्री ही firing झालेली आहे. प्रकाश धुमाळ या व्यक्तीवरती ही सगळी firing झालेली आहे. त्या व्यक्तीवरती खासगी रुग्णालयात आता उपचार सुरू आहेत. गोळीतले तीन राऊंड फायर झाल्याची माहिती जी आहे ती पोलिसांनी दिलेली आहे. कोथरूडच्या गजानन मारणे गणपतीजवळ शिंदे चाळ नावाचे जे ठिकाण आहे त्या ठिकाणावरून हे सगळे गोळीबार झालाय. त्यामुळे पुण्यात पुन्हा एकदा गँग सक्रिय आहेत आणि या गँग सक्रिय असलेल्या गँग सातत्याने अशा प्रकारची दहशत माजवण्यासाठी किंवा आपली दहशत टेकवण्यासाठी हे सगळे प्रकार करत असतात. Pune police मात्र या सगळ्याकडे दुर्लक्ष करत असतात असंच वाटायला लागलेलं आहे. कारण काही दिवसापूर्वीच आंदेकर टोळीमध्ये सुद्धा युद्ध पाहायला मिळालं, त्यातून एकाचा मर्डर झाला. त्यानंतर आरोपींना आणखी सगळ्या अटक करण्या अगोदरच दुसऱ्या एका टोळीचा गोळीबार जो आहे तो पुण्यात पाहायला मिळतोय. आणि या गोळीबारमध्ये कुख्यात गँगस्टर जो आहे निलेश घायवळ, जो पुण्यातल्या टोळी गँगमधला एक महत्वाचा गँग गँग म्हणून मानली जाते, त्यांच्या गँगकडून ही सगळी गोळीबार झालेला आहे. आणि आता Pune police नेमकं पुढे काय कारवाई करतात का? Pune police नेहमी सातत्याने सांगतात पुण्यात कायदा सुव्यवस्था अबाधित आहे, मात्र सातत्याने पुण्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये या टोळ्या सक्रिय असल्याचा अशा घटनातून समोर आलेला आहे. आणि त्यामुळे पुण्यात सुद्धा मोठी भीती जी आहे ती या सर्वसामान्य नागरिकासह पुणेकरांमध्ये पाहायला मिळते आहे. Pune पोलिसांनी कडक कारवाई या सगळ्यावरती करावी अशी अपेक्षा आता सर्व व्यक्त करतात. मात्र Pune police खरंच या सर्वांवरती कडक कारवाई करून हे टोळी युद्ध थांबवणार का, ही दहशत थांबवणार का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.